दिलीप भाऊसाहेब लांडे एक सामान्य रिक्षाचालक होते. त्यांच्यात समाजसेवेची आणि जनतेसाठी लढण्याची गोडी होती, जी त्यांना राजकारणात घेऊन आली. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांमुळे त्यांनी आपले कार्य सुरू केले. रात्रंदिवस न पाहता लोकांच्या मदतीसाठी धावणे, जनतेच्या समस्यांवर आवाज उठवणे, तसेच हिंदुत्वासाठी लढणे आणि आवश्यकतेनुसार जनतेसाठी आक्रमक होणे हा त्यांचा आतापर्यंतचा संघर्षमय प्रवास आहे. या प्रवासात त्यांनी हजारो लोकांना आपल्याशी जोडले. जनतेशी जोडलेल्या अशा अतूट नात्यामुळे त्यांना दिलीप मामा अशी ओळख मिळाली. आज दिलीप लांडे सर्वांचे दिलीप मामा झाले.
मी दिलीप भाऊसाहेब लांडे.
लोकांनी लोकांसाठी निवडलेला लोकनेता, लोकनेता.